नमस्ते मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही बरं आहे, तुम्ही पण बरेच असाल. आज बऱ्याच दिवसांनी आम्ही येतोय घरपरपंचावरती. योगेश भाऊ पण आहे तिकडं बघा. योगेश भाऊ आताच आले उन्हातानाचं.
लय ऊन लागायला लागलं डोकं.
आजचा कार्यक्रम इकडं सासरवाडीलाच आहे, पिंपळनेरला. त्याच्यामुळं आज
सासरवाडीला नाही, आमच्या मावशीच्या घरी.
हां, म्हणजे ह्यांच्या मावशीच्या घरी आणि आमच्या सासरवाडीत. आणि आलेल्या भाऊनी चहा केला योगेश भाऊला.
भावाने चहा केलाय म्हणून आता आता किती वाजले ती?
मग
हे आपलं टायमिंगच असतंय का?
उन्हाचा पारा इकडं.
3 वाजा एकच मिनिट कमी आहे.
हां.
हा.
आणि भावानं चहा केलाय मला, जावायला नाही पण मलाच केलाय.
हां, मग प्यावा. जीव आहे भाऊ तुमच्यावर.
लेख आहे म्हणून.
हां, लेखावर जीव आहे.
मग काय, अगो पाहुणं ती पाहुणं असते.
आहे का नाही?
शेवटी आमच्याशिवाय सगळं आमचं घर आणि अगोन बरं असतं आमचं.
हा, हा, हा. मग काय चाललंय मग? काय नाही. कुठे गेलता उन्हातानाचा?
आज गेलतो तिकडे आमच्या गावात त्यांची लग्न जमवायला.
लग्न जमवाय गेलता आज सुपारी फोडायला. कस कस झालं मग?
जमलं की जमलं म्हणजे उन्हाळ्यात लग्न करायची ती, म्हणजे माझं नाही बरं का, आपल्या मित्राचं आहे.
झालं नाही? हा. होय.
उन्हाळ्यात मग आता उन्हाळ्यात चालू आहे.
बघा मंडळी, योगेश भाऊचं लग्नाची सुपारी
म्हणजे पुढच्या वर्षी
कधी?
फुलली.
त्या पोराचं कोर्स झाल्यावर करायचंय.
पुढच्या वर्षी. अगो बाय, लय लांब झालं मग आताच तारीख.
बर.
मला उभं राहून बोललो मी आज पहिल्यांदाच.
उभा राहून
हा, कसं कसं बोलला मला सांगा एकदा. सुपारी फोडाय गेलते योगेश भाऊ, काय बोलला तुम्ही तिथे गेल्यावर?
काय आपलं बोलायचं ते बोललो.
तरी आम्हाला पैसे पाणी काही सांग नका, पण कसं टेक्निक कशी असते बोलायची ते सांगा. हा.
काय दोन्ही परिवाराचं नाव आडनाव घेतले, असं असं सुपारी फोडण्याचा कार्यक्रम आहे म्हणलं, त्याच्या निमित्तानं आपण सगळे इथं जमलोय म्हणलं.
हा. हो. हा.
आणि लग्नाची तारीख म्हणलं पाडवा झाल्यावर आलेल्या तिथीला गुढीपाडवा म्हणजे अजून एक वर्षांनी, का तर तोपर्यंत मुलाचं शिक्षण होतंय.
हा. हा. हा.
मला म्हणले सगळे योग मामा तुम्हीच बोला.
हा.
एवढी मोठी माणसं सोडली, मला बोलायचं पहिल्यांदाच बोललो मी आज, पण बोललो थोडं थोडं कसं येईल तसं.
होय.
भाषण सांगितलं वाटलं असेल शाळेत.
भाषण सांगितलं वाटलं पण शाळेतलीच आठवण झाली.
<laughs> म्हणजे आज बघा सुपारी फोडून आले ते एक मामा.
नवरा नवरी पाया पडली,
हा, दक्षिणा
स्टेटस ठेवला. दक्षिणा आता असतोय, लग्नात असतो का आता?
हा द्यावा लागतं की राव, सुपारी फोडल्यावर बी असते.
आशीर्वाद दिला की यशस्वी भव असा आशीर्वाद दिला,
मग शुभमंगल भव.
यशस्वी भव.
हा बघा, म्हणजे आज लगीन जमवून आले तर तुमचं कधी जमवताय?
माझं म्हातारं झालं किंवा आता
मग काय झालं त्याला? बरं असू द्या, अजून पुढच्या महिन्यात तुमची सुपारी फोडा अजून.
गुजरातच्या ताईनं फोन केलाय काल, म्हणल्या पूजा ताई फोन उचलला नाहीत, मनोज भाऊ फोन उचलला नाहीत,
हा आलता. हा हा
मी
आणि योगेश भाऊला एक नवरी बघितली
हा, ते आलता फोन मला ते. हा, आणि मला सांगितले बी अशी अशी नवरी बघितली.
गुजराती पोरगी.
म्हणलं ठीक आहे, करून टाका, कधी आणता इकडं? तर मग विचारते म्हणलं योगेश भाऊला विचारा. तर योगेश भाऊ म्हणलं पूजा ताईला आणि मनोज भाऊला विचारा असं म्हणलं आहे तुम्ही. हां, त्यांनी सांगितले.
करा की गडांगणाला बोलू तुम्ही इकडे.
जरा भाऊ ही येऊ नको बाबा मला, आम्ही बालुशाही खाऊन आलोय.
हां, गडांगणाला असंच मासं घेऊ.
हं जरा नको हे
बया बघा म्हणून ते वाटणार.
हा अहो, दुधाचा नुसता दूध दुधाचा घ्या.
अहो, लय जेवलोय, पाणी बालुशाही खाल्लं, बटाट्याची भाजी, चपाती, भात, वांग.
मग काय, जोरात तापा करून आलाय तुम्ही. तेव्हा दर्शन म्हणते दुसऱ्याच्या घरी खाऊन येते ते.
आता काय आमची आई नाही घरी आहे, बायको नाही, आम्हाला मग कुठं खायचं?
करा की पटकन लगेच.
तुमच्या पप्पा म्हणते ते रोज काय गटुडं पुरलंय काय?
ही माणसं आपली नाही ती काय?
तेव्हा दर्शन म्हणतोय काय आपले नाही.
पप्पा म्हणतात तुझं रोज काय आमच्यात, म्हणून तर भूताष्टाला खायचं खात नाही. पप्पाला विचार की, पप्पा म्हणते ते रोज काय गटुडं पुरलंय.
<laughs>
आता काय खरं नाही.
बघा, हाय पूजा.
याच्या प्यायला.
पूजा पण चहा पिते, तिला काम दिलंय माशाचं.
मासा तर मैंदाळ आहे का?
आज मासा पार्टी आहे इकडं.
आज मासं करायचे ते आज मनोज भाऊ करणार आहे इथं.
काय नाही, मला जमत नाही घ्या बाबा. मला जमत असतं म्हणजे मी कशाला तुम्हाला करायला होतं.
करा क्या हो तुम्ही एकदा खाऊ द्या तुमच्या हातचं.
कुठलं मला येतं या.
छोट्या हातचं खाऊ द्या एकदा.
तेव्हा माशाची तयारी चालू आहे, इकडे लसूण सोलायला चालू आहे, तिकडे येस दर्शनचे खेळणं चालू आहे. काय खेळताय रे पोरांनो?
भाऊ एवढं मासं कशाला आणलं ते?
अहो, खावा, 5 किलो मासे नाही झाले काय?
अयो.
बाहून आणले त्या योगेश भाऊसाठी 5 किलो मासे.
एवढं कशाला आणलं मासं?
हा ना, खास काटून.
मी किती एखादा तुकडा खाणार?
काय मी हिडवेच बंद करत नाही खायचं होत तर मी.
एखादा तुकडा.
एखादा तुकडा आता मी जेवून आलो नाही.
हा, एखादा किलो बस की.
मग व्हायला किती टाइम लागतो तोपर्यंत जेवण पण.
आणि देशी कोंबडी 1.5 किलो आणली.
आणले हा बघा.
आता काय खरं नाही, उद्या तर सोमवार आहे.
हा, माझंच काय असेल ते असेल धुरळा.
हा.
चलाकडे पटकीने मग डबल डबल खावा आता एकदा खाऊन आलो.
आणि मग चला उरका चटकन बसा बरं आता. तुम्ही कसं करताय, तुम्हाला येते का नाही ते मी धावतो आपल्या फॅमिलीला.
असंच करू तव्यात कडक.
हे घेतलं तर तोपर्यंत करा मग एवढं घेतलेलं तोपर्यंत मी घेऊनच कर.
हा, लागा रांकीला तुम्ही.
मसाला एवढाच आहे, कालवून करायचं नुसतं ह्याचं
आमटी करायच नको भाऊ, नको आमटी,
आमची नाही.
मुंडक्याचा.
नको करा आमटी.
नुसतं
मग काय करायचं?
मुंडकी बी अशीच करू.
मोकळं खाव, मोकळंच खाव, कालवण फिलवण कर नका.
मुंडक्याचा रस्सा करा, कसं करायचं तसं तुम्ही.
आता भाजी आहे की चिकनची आहे भाजी?
नुसतं उगा रस्ता उगा करायचा एक फुलपात्र भर मुंडक्याचा.
मी तर काय म्हणतो, तर लसूण आणि अद्रक नुसती पेस्ट टाकून भाजावं चांगलं लागतं लसणामध्ये बी.
होय मुलांनो,
नुसतं रस्ता करायचा उगा एक घोट, एक गलास भर.
मग कसं करायचं तसं नेमकं करा मग करू.
कसं बी करा, पण उद्या सोमवार आहे आपल्याला.
मग काय
हा त्या हिशोबात होऊ द्या सर.
काय करायचं आहे त्याला?
परवा दिवशी खायचं भाऊ फ्रीज मध्ये ठेवून आज.
कुठं?
कुठं आहे फ्रीज? तिथं कुठं फ्रीज आहे?
भूत असतं.
मी कुठं जायचंय भूताष्टला आता, मी असाच चाललो मोरी. हां, तुम्हाला जावं लागेल ठेवायला. जाताय का?
होय.
पण सोमवार उद्या झाला जायचा आणि
चालतंय.
मंगळवारीच पुन्हा आणि काय मंगळवारी तर कार्यक्रम आहे जणू.
मंगळवारी यायचं.
हम्म.
मंगळवारी नाही, एवढा नाही काय दिशाचा.
मग कसा मेळ बसाय?
दर्शवा मोडल की उठ. तो का ती कसा गाडीवर बसून गाडी चालवतोय, सारखा गाड्या मोडतोय. आता चूल पेटवली बरं का योगेश भाऊनी, फुकाय चालू आहे.
दूर झालाय. शिंक बिंक येईल बरं का तुम्हाला बी?
मला सर्दीच नाही.
नाही ना?
बघा.
येईल बाहेर.
हे.
आत ओढत नाही, बाहेर ओढते.
तुझं झालं का मासं धुवायचं का?
झालं बाया, दोन राहिले त्या खांडोळ्या.
हा.
आहे तर कंबर ना कंबर दुखायला लागले.
इकडं आईला काम लागलंय लसूण चेचायचा.
सगळ्यांना लावले पण तुम्हीच बसलाय फक्त.
नाही, आणि मी बघायला नको का तुम्हाला कोण कसं करतंय काय नाही? आता मी पाणी आणून देतो तुम्हाला प्यायला गार गार मस्त पैकी. हो.
होय हो, मग लय पुण्याचं काम झालं.
हा. चालतंय, आलो पाणी घेऊन मी.
लवकर लगेच येईल तुमचं.
दुसरं होय.
काय करावं पोरानो, अडचणीत जाऊ नका इकडं.
मला वाटतं योगेश भाऊन कुणाला पाणी दिलं नाही काय की मग म्हणूनच ते बाहेर नाही.
<laughs> वरून लगीन व्हाय नाही काय?
हा, देत जावा पाणी योगेश भाऊ.
बघा मंडळी, पूजा म्हणते योगेश
आता मी तर कोणाचं बी काय करतोय?
कुणाचं बी काय बी करता पण पाणी देत नाही म्हणून होय नाही तुमचं लगीन.
फॅन
पाणीच नाही आमच्या गावाला.
हा, मग म्हणूनच होणार.
फॅन करू का बंद मग?
बंदच करावं लागेल त्याला.
होय अहो, ती करा बंद, ती दूर घोटाळतोय.
या फॅनचाच लागला दूर घोटाळायला.
काय टाकलं नुसतं?
ते आलं खोबरं, आलं, कोथिंबीर.
मग आता चाललाय कामावर चाललाय.
आज काय मासं भरपूर आहे त्याच्यामुळे काय लय ते केलं नाही, भाजी करायची नाही, नुसतं लसूण आणि अद्रक टाकूनच फोडणी दिली बघा साध्या पद्धतीने. ताट बीज आहे झाकायचं का?
घातलं होतं का ते उलटा मला एकदा जरा.
त्यात वायर उचलत कुठं ते फॅनचं.
लोखंडी तव्यात करायला लागले बघा आज मासं. तर ह्याच्यावर झाकून घेतलंय आधी पाणी सुटायसाठी. ही बघा केवढी मोठी आहे ती. मग ह्याच्यावर ना अंदाज लावा मासं किती असतील. त्यात काय पीठ टाकलंय काय?
खोबरं, लसूण थोडा, आलं, मसाला, मीठ, हळद, चटणी.
वायर कुठे ती फॅनची त्याच्यात.
हे बघा माशाचं मिश्रण केलं तयार.
तिकडे खेळा, तिकडे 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 खेळा, तिथे खेळा त्या जार.
घसा घसा बोलत जा. करपलं काय मास?
नाही तर परत
हो, हा लाल पिशवी आहे बघ तिथं खाली.
भाजलं का मास?
भाजलं की.
एका मंडळी मस्त असं मस्त तव्यात भाजून केलेलं आहे एकदम गावठी पद्धतीनं चुलीवर.
हे भरायचं की मग मी हे ते करते. आ!